छान छान गोष्टी बघण्यासाठी आजच व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
एकेकाळी एका गावात एक मेंढपाळ आपल्या कळपातील मेंढ्यांना कुरणात चरत होता. त्या कळपात एक तरुण, चपळ व हुशार मेंढरू होता. एके दिवशी खेळता खेळता मेंढरू थोडा दूर गेला आणि त्याला लांबून एक भयंकर लांडगा दिसला. लांडगा त्याच्याजवळ धावत आला, पण मेंढरू वेळेवर उंच दगडावर चढला. आता लांडगा खाली आणि मेंढरू वर. अरे लांडग्या, तू खूप बलवान आहेस, पण तू माझ्यापेक्षा थोडा मूर्ख वाटतोस. काय म्हणालास? जर तू माझ्याशी मैत्री केलीस तर मी तुला माझ्या कळपात घेऊन जाईन. आपण दोघा मिळून बाकीच्या मेंढ्यांना सहज पकडू शकतो. लांडगा काही क्षण विचारात पडला. त्याला जास्त शिकार मिळण्याची संधी वाटली. ठीक आहे, मी तुझा मित्र होतो. मेंढरू आणि लांडगा कळपाकडे परतले. इतर मेंढरे घाबरून मागे हटले. भिऊ नका, लांडगा आता आपला मित्र आहे. सुरुवातीला सगळे घाबरले, पण नंतर ते समजले. लांडगाही आता त्या कळपाचाच भाग झाला. आता लांडगा कळपाचे रक्षण करायचा आणि सर्व मेंढरे त्याला खाऊ पिऊ घालायच्या. हुशार मेंढरूच्या बुद्धीचा वापर केला तर कोणतीही परिस्थिती आपल्या बाजूने वळवता येते. युक्तीमुळे सर्व सुरक्षित राहिले.